नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं लेटेस्ट अपडेटमध्ये. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहे जे की टीईटी संदर्भात आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत शिक्षक होण्यासाठी आपल्याला पहिली ते आठवीपर्यंत हे काय टीईटी पात्र होणे गरजेचे होते, म्हणजे टीईटी ही जी काय कंपल्सरी होती पहिली ते आठवीपर्यंत. पण आता जो निर्णय आलेला आहे तो निर्णय मित्रांनो त्यामध्ये काय दिलेला आहे, तर आता नववी ते दहावी, दहावी, अकरावी, बारावी पर्यंत आता टीईटी ही कंपल्सरी केलेली आहे. मित्रांनो, या संदर्भाची एक कालच्या तारखेला बारा तारखेला दिल्लीमध्ये वन डे कॉन्फरन्स झालेली आहे, त्याचं एक प्रपत्र पण आलेलं आहे ज्या संदर्भाचं की टीईटी भरती संदर्भात. तर यामध्ये मित्रांनो आता काय आपल्याला टीईटी उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. आता पहिली ते कितवी बारावीपर्यंतच्या सर्व शिक्षकांना आता टीईटी ही कंपल्सरी झालेलं आहे. आणि यामध्येच महत्त्वपूर्ण बाब म्हणजे आताचा हा जी आर जो येणारा आहे त्यामध्ये आपल्या सर्वांना या टीईटी भरतीसाठी आपल्याला काय पात्र राहणं गरजेचं आहे. ज्यांना शिक्षक व्हायचं आहे बारावीपर्यंत, पहिली ते बारावीपर्यंत, त्यांना काय आता टीईटी ही पात्र राहणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, यामध्ये महत्त्वपूर्ण बाब म्हणजे आपली सेंट्रलची सी टी ई टी असू द्या किंवा महाराष्ट्राची महा टीईटी असू द्या, यालासुद्धा काय आता पर्याय राहिलेला नाही. यामध्ये मित्रांनो महत्त्वपूर्ण बाब म्हणजे आणखी एक मुद्दा आहे जो की आता सेंट्रलची सी टी ई टी व त्याचबरोबर महाराष्ट्राची टीईटी जरी असली तरीसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी आता काय पहिली ते आठवीपर्यंत टीईटी हे कंपल्सरी केलेली आहे. या सर्वांची नोंद आपल्याला घ्यायची आहे. उद्याला काय जो निर्णय येईल तो आपल्याला जी आरच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी आपल्या चॅनलवर बनून राहा व अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.